ratnagiri जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील बाणकोट बौद्धवाडी हा रस्ता 1 किलोमीटरचा. इथली लोकसंख्या 225. या रस्त्याच्या 1 किलोमीटरच्या टेंडरसाठी 20/9/2024 साली 19,64,237 रुपये 66 पैसे इतकी वर्क ऑर्डर निघाली. काम 2025च्या एप्रिलला सुरू झालं. मे जूनमध्ये मोठा पाऊस असतो हे कॉन्ट्रॅक्टदारांना माहिती होतं. सदर काम माती आणि मुरुम भरून सुरू केला. हा रस्ता वाहून गेला. खऱ्या अर्थानं हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटीकरणचा करणं गरजेचं होतं, तसा उल्लेख वर्क ऑर्डरमध्ये आहे. इथल्या ग्रामस्थांना नेहमीच हाल अपेष्टा भोगावे लागतात, कारण की हा 1 किलोमीटरचा रस्ता वाकडी तिकडी वळणं असलेला झाडी झुडपातला रस्ता. 225 लोकसंख्या असणाऱ्या लोकांना अगदी अंतविधी, घरचा किराणा, शाळा, कॉलेज, वैद्यकीय सुविधांसाठी 1 किलोमीटर या जंगलातून, या चिखलातून, या दगडमाटीच्या कच्च्या रस्त्यातून यावं लागतं. म्हणून शासनानं हा रस्ता मंजूर केला. मात्र मंजूर केलेल्या रस्त्याची ही अशी दुर्दशा आहे. इथल्या ग्रामस्थांना त्यांच्या अंत्यविधीला जातानासुद्धा जे मृत पावले त्यांच्या बंधूंना इथल्या ग्रामस्थांनी अगदी उचलून नेलेलं आहे. ही व्यथा शब्दात व्यक्त न करणारी आहे. बाणकोट मूळतःच हे मंडणगड तालुक्यात येतं. त्याचा जिल्हा आहे ratnagiri आणि राज्य maharashtra. Maharashtra राज्यातल्या या अशा गावाची व्यथा ही अतिशय निंदनीय, दुःखद व्यक्त केली जाते. इथल्या ग्रामस्थांना अशा हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. इथले स्थानिक आमदार, स्थानिक खासदार किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी, सार्वजनिक बांधकामाचे अधिकारीसुद्धा या सर्वांना इथल्या ग्रामस्थांनी असंख्य पत्र पाठवली, असंख्य पत्रव्यवहार केले. मात्र इथल्या ग्रामस्थ न्यायासाठी संघर्ष करतोय, झगडतोय, न्याय मागतोय. मात्र प्रशासनाला जाग कधी येणार?
अधिक माहितीसाठी राजकीय कथा या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.